पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. राहायचं असेल तर भगवंताचं नामस्मरण करा. उद्धव महाराज कदम संतांच्या विभूती जगाच्या कल्याणासाठी नाथांनी अहोरात्र परिश्रम घेतला. तायडेवस्ती येथे धर्मनाथ बीजोत्सव सोहळ्यानिमित्ताने ते तायडेवस्ती ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की संत संगतीत राहिल्यानं मनुष्य अनेक विकारातून मुक्त होतो. मनुष्य जीवनाला 108 प्रकारचे विकार असतात आणि त्या विकारातून मुक्त व्हायचं असेल तर संतांच्या विचारांची सांगड घातली तर निश्चितच तुमच्या जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. आज देऊळ येथील तायडेवस्ती येथे सर्वनाथ विदोत्सवानिमित्ताने ते सांगतेच्या कीर्तन प्रसंगी बोलत होते. हा बीजोत्सव जवळपास 40 वर्षांपासून ही परंपरा देवळीकर आणि तायडे परिवाराने सुरू ठेवली आहे. आज त्याची तायडेवस्ती येथे सांगता झाली. त्याचं नियोजन स्वर्गीय भानुदास पाटील यांच्या आशीर्वादाने निवृत्तीनाथ तायडे, दादासाहेब तायडे, एकनाथ तायडे, कचरू तायडे यांनी नियोजन केलं होतं. कीर्तनकार उद्धव महाराज कदम यांच्या वाणीने संपूर्ण परिसर हा भक्तिमय झाला होता आणि भावी पिढीने संत संगतीच्या विचाराचा वारसा चालू ठेवावा असंही त्यांनी आवाहन केलं. आप्पासाहेब वंजारे, जिल्हा प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.
आजचे जे धर्मनाथ बीज सोहळा आणि त्यानिमित्तानं आज जे कीर्तन झालेलं आहे त्या कीर्तनाच्या माध्यमातून या ठिकाणी याची सांगता झालेली आहे. या निमित्तानं आपण या जनतेला नेमकं काय संदेश देणार आहात?
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे. आज या ठिकाणी माघ शुद्ध बीज म्हणजे धर्मनाथ बीज, या धर्मनाथ बीजेच्या निमित्ताने स्वर्गीय भानुदास पाटील तायडे यांनी 40 वर्षापूर्वी सुरू केलेला हा उत्सव आजही हा तायडे परिवार हा उत्सव त्यांनी सुरू ठेवलेला आहे. आदरणीय एकनाथ नाना असतील आणि कारभारी अण्णा असतील, निवृत्ती आबा असतील, यांनी हा सोहळा आज सुरू ठेवलेला आहे. 40वं वर्ष या सोहळ्याचं होतं. त्यानिमित्ताने बहुसंख्येने भाविक भक्त या ठिकाणी, माता भगिनी आणि सर्व वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ श्रेष्ठ गुणीजन मंडळी त्या निमित्ताने आज उपस्थित होते. की आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने संत साधू महात्मे या जगतामध्ये आल्यानंतर समाजावरती कशा पद्धतीने उपकार करतात, समाजाविषयी त्यांच्या अंतःकरणात कशी दया असते याचं निरूपण आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज आपण केलेलं आहे. आणि या तायडे परिवाराने हा सोहळा या ठिकाणी गेले 40 वर्ष सुरू ठेवला. पुढेही असणारे ते हा सोहळा सातत्याने सुरू ठेवतील, ठेवणारच आहे, कारण त्यांच्या वाडवडिलांची ही परंपरा त्यांनी जोपासलेली आहे. म्हणून त्या तायडे परिवारालाही धन्यवाद देतो आणि उपस्थित सर्व वारकरी संप्रदायातील गुणीजन मंडळी त्यांनाही आजच्या निमित्ताने मी धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी.